हे आजोबा आलेत आज आपल्याला भेटायला. दरवाजामुळं काही दिसत नाही. आणि हे आजोबा खूप काही सांगतात. ह्यांच्या राज्यामध्ये, ह्या गावामध्ये आपल्या, हे आमच्याच मतेचे, ह्या गावामध्ये लाईटी नव्हत्या. ह्यांच्या मिसेस आणि म्हणजे त्या सात जण भाऊ होते, त्या असं जात्यावर दळायच्या सकाळी. हे खूप छान सांगतात बरं का.
4 वाजता.
कधी उठायच्या जात्यावर दळायला? दळायला कवा उठायच्या?
एक झोप व्हायची, येडी वाकडी.
एक झोप व्हायची येडी बाकडी, तेव्हा 7:30 8ला झोपत असेल माऊल्या. 3ला मला असं वाटतं 3ला तर उठत असतील. सगळं घरी चटण्या कुटायच्या ते, म्हणजे इकडे पावरच नव्हती. बघा, सात भाऊ, त्यांच्या सात बायका, मग त्यांची मुलं असतील, आई वडील. आमच्याकडे 8 किलोचे पायले, चार पायल्याचं दळण दळायच्या जातेवर, असं सांगतात ते. आपल्याकडे आज आले होते, त्यांना विषय निघाला. मी म्हटलं बोलते मोबाईलमध्ये बोला, कॅमेरा समोर. तर नको नको, बरं असू द्या, ठीक आहे. आता त्यांचं अशी माणसं आता दुर्मिळ झाली. अशी माणसं असावा आपल्या सहवासामध्ये पण असावा, आपल्या आजूबाजूला असावा. आणि ह्यांच्या बोलण्यातनं खूप मला तर खूप गप्पा मारावशे वाटतात. त्यांचा काळ जाणून घेण्याची मला तीव्र अशी इच्छा होते. तुम्ही किती भाकरी खात होतात तेव्हा?
दीड.
तुमच्या तरुणपणी ज्वारी काढताना किती भाकरी खायचात?
दीड, दीड नाही तर पाऊण दोन.
1.5 ते 2 भाकरीचे गडी होते, पण त्या भाकरी कशा असतील?
भाकरी जाते हाते लई.
आपल्या तर दोन अडीच भाकरीची एक भाकर. काम होतं काम तसं. चहा पित होतात का?
कुठल्या गुळाचा.
थांबा, चहा कशाचा प्यायचात?
गुळाचा.
गुळाचा का? हा, पण मेहनत. आणि ह्यांना जमीन किती होती विचारता का? 150 एकर जमीन होते, 150 एकर. 150 एकर जमिनीचे मालक आपल्याजवळ आज आलेले आहेत. अशा आमच्या गप्पा रंगलेल्या आहेत. मग आजचा जमाना चांगला का तुमचा तवाचा जमाना चांगला?
पहिला लय भारी.
पहिला भारी होता का?
हा.
आणि आता कसे बोलतात बघा आजोबा.
ए मिरचीचं डाग किती निघायचं बघू?
हा. हा.
मिरच्या.
मिरच्या.
3000, 2000, 2500.
गोण्या.
पोती.
2500, 3000 पोती मिरच्या व्हायच्या यांना पहिले. मला तर काय कळलंच नाही डाग म्हणल्यावर. मी म्हणलं कसलं डाग. ज्वारी किती व्हायची ज्वारी?
250 पोतं.
250 पोते ज्वारी व्हायची. बघा, ते काळ, त्या काळातली माणसं ही आपल्या आजूबाजूला आपल्या सहवासात आहेत.
शेंगा 200 पोतं.
शेंगा भुईमुगाच्या.
ती काय मापच नाही, सांगता येत नाही.
त्याचं मापच नाही, सांगताच येत नाही. मनसोक्त पहिले खाणं पिणं होतं, मनसोक्त पिकत होतं, पण आता तसं नाहीये.
बोला की.
बायांना वाटू द्यायच्या नाही तसल्या, धोतीनी टाकायच्या शेंगा. हा विचार. मग काढायला कोण ती मग मग काम देती.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आता आपले सुगीचे दिवस चाललेले आहे. आज इकडचं कार्टून वगैरे झालेलं आहे. आता आज आपण बाहेर लांबच्या शेतामध्ये पण बघून आलो की ज्वारी आली का कसं काढायला, थोडीफार आली, थोडीफार बाकी आहे. मग हळूहळू हळू आपली काढावी जी आलेली आलेली काढायची, खुडायची, असं करून करून 2-2 4-4 तास काढून घ्यावं म्हटलं. उद्यापासून आपल्याला तिकडच्या लांबच्या शेतात जायला मिळणार आहे. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. हे सांगतात 4 महिने गुराळ चालायचं यांचं, 4 महिने गुराळ.
जोड होतच नव्हतं ज्वारी.
लांबच्या शेताला आलोत, ज्वारी काढायला आली का बघायला. हे पहा, आलीच बरं का आपली ज्वारी काढायला. तर काही काही आहेत थोडीशी ते हुरड्यामध्ये कंस धरूया आपण, पण काढायची, कारण का बिना पाण्याचे ना ती नंतर जास्त कळकली तर काढता यायची नाही. बोरं असतील का बोरं? आ बोरं आहेत का बोरं खायला? मला ना हे अशी ज्वारी ना मी अशा हातावर चोळते अशी, आणि खायला छान वाटते, अशी हिरवीच मस्त. आपली ज्वारी आली बघा काढायला. बघा मोत्याच, माझं मोत्याने भरलेलं शिवार. सर्व्हिसवाले शहरी लोकांची प्रॉपर्टी असते लॉकअपमध्ये, बँकेमध्ये, आणि आमची रानामध्ये बघा आमची प्रॉपर्टी. ज्वारी खूप छान आहे, खूप परमार्थ काय म्हणतात ना, कृपा कृपा त्या पांडुरंगाची. पाणी नाही काय नाही, खुरपण दिलेलं आहे. ये ग ज्वारी, तुझा व्हिडिओ काढते, खाली ये खाली ये खाली ये, आली. तिकडं आम्ही खुडले ना तिकडची ज्वारी, मध्ये जरा ना एक आजोबा आले, म्हटलं जाऊन दे आता, कामं आपली काय असतातच, माणसापेक्षा काय काम प्यार आहे का, मग आपल्याला माणूस प्यार आहे. मग ते म्हणले भाजी तिखट नको करू, ऑलरेडी भाजी झालेली होती आपली, मेथीची भाजी आणि वांगा बटाट्याचा रस्सा केलेला. मी म्हटलं आता ठीक आहे, त्यांच्यासाठी 2 बटाटे कापले आणि फक्त बिना तिखट टाकता फिक्क बटाटा केला त्यांना रस्सा. हा म्हणले चांगली झाली. <laughs> त्यांना जेवण केलं वेगळं, त्यांचं जेवले वगैरे. 3 वाजता आम्ही ज्वारी काटायला लागलो, मळ्यातली तिकडची ज्वारी काटली.
तिकडचं झालं सगळं, आता फक्त चांगलं वाळून द्यायचं आणि मग गोळा करायची. मला काहीच वाटत नाही. आधी मला फार हे वाटायचं, कामाचं दडपण यायचं, आता काहीच वाटत नाही. काम आपल्या हातात आहे. आपल्याला काय कुठं जायचं आहे का कोणाच्यात कामाला? आपलं हळूहळू करायचं. बायका येतात ना त्या टायमाला आपलं काम बंद असतं. 2 तास फक्त सकाळनं कामाला झटका मारायचा आणि संध्याकाळचं 2 तास. दिवसभर घालरे पेंगा करायचंच नाही. काम पण तसं होतं, जास्त होतं काम. हे आपल्याला ना हे असे आकडे आहेत ना, आपल्याला हे असे आकडे ना आपल्याला शेडमध्ये अडकवायचे. इथून तोडायचे ना हो, इथून दिसला बघा आकडा. कालच म्हटलं अजून कसं काय आकडा दिसला नाही. बघा ना आपली ज्वारी कशी आहे मित्रांनो, पहा आपली ज्वारी कशी आहे. नाव असं आपल्याला ना नाराज सारखं राहिलंच नाही. ह्या काळी आईने आपल्याला नाराज ठेवलंच नाही. हुरडा घे आपल्याला खायला. आता आपल्याला हा हुरडा घेऊ. हे बघा एका ज्वारीला किती, 1 2 3 5 6 7 8 9, 9 कणसाचा हे चिपाड आहे.
2, 4, 5, 6, 7, 8, 9. हे काही एक काढ.
हे बघा 9, पण बाकीचा थोडा हुरडा आहे. 9 9 10 10 चिपाडा कणसाचे आहेत. चिपाड पण घ्या ना खायला. हे बघा, हे बघ किती 9 9 10 10 फाटे फुटलेले आहेत. आणि त्याला बघा ते बरोबर पिकले, त्याला पण एकच ज्वारीचं आहे, ते एका चिपडाला एवढे फाटे फुटलेत. आपण कसं म्हणतो माहिती आहे का, एक आहे बरं का, ह्याला बघा 3 कणस आहेत, पण तिन्ही कणसं छोटी कणसं आहेत काय, तिन्ही पण कणसं रप्पाट्याचे रप्पाट्या. हे बघा, हे बघा, हे पण कणीस तांब्यापेक्षा मोठं कणीस आहे. आपल्याला काय नाराजच केलं नाही इकडे, खरंच आपण फार फार आभार मानतो. आपल्याला ना असं हे वाटलंच नाही का माहिती आहे का, आपण काही गोष्टी काय म्हणतो आपण, नाही अरे हे पातळ झाली, लोकांनी बरेच ज्वारी मोडली परत पिडली, त्यांचा काहीच उपयोग नाही. आपण म्हणतो पातळ झाली पातळ झाली, पण ना जे व्हायचं ते होतं. त्याची कृपा असली ना त्याला माहिती आहे उद्या काय होणार आहे, पाऊसच येणार नाही आहे, मग आता ह्यांची पातळच ज्वारी बरी. आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करायचा, निसर्गामध्ये बदल करायचा विचार नाही करायचा. जे आलं ना ते आनंदाने स्वीकारायचं, मग त्याचं फळ असं असतं. आपल्याला आता हुरडा पार्टी करायची, ह्यातली हुरडा काढायचा ह्यातला. ते वाळलेलं झाड आहे ना, तिथून हे एकदम कोपऱ्यातलं लांब शेंड्याचं बोर दिसते ती, ह्या साईडला बोर दिसते ती. टोटल 6 एकर आहे हे.
इकडे खाली आपल्याला आले. असं कुत्र काय कामाचं बाई हे? हा गाड्याच्या मागं पळतंय. 15 दिवसात सगळी रानं मोकळी होतील ज्वारीचे, 15 ते 20 दिवसात. शिवरात्रीला सगळे निवांत, महाशिवरात्रीला. लोकांनी बघा कसा गाळ भरलाय रानामध्ये. चार चार आणि पाच पाच 10 5-5 लाख रोता लोक ना 5-5 लाख असे मातीत टाकतात शेतकरी. हे पहा, आपल्याला हुरडा आणलेला आहे हा. ब्रुनो कसा खुश झालाय आपल्याला, आपल्या आल्या आल्या आपण. ब्रुनो कसा खुश झालेला आहे. आपण हा हुरडा आणलेला आहे आज, हुरडा पार्टी. आता घेते बाई हे झाडून झुडून बाहेरचं. भांडी तर भरपूर घासायचे. पाहुणे ते आलेले सकाळी आजोबा. मस्त टाक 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 केलं, घमेलं भरलेत, दोन घमेले भांडी भरलेत. झाडून एकदा घेतलं की मग आतमध्ये गेलं ना बाहेर यायचा विषयच नाही मग. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार नवीन आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.